कोरोना संक्रमणाची तिसरी आणि भयंकर लाट सप्टेंबर महिन्यात येण्याची शक्यता वैज्ञानिकांनी वर्तविली आहे. त्यामुळे तुर्तास जरी शिथिलता असली तरी या रोगाची लागण आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला होऊ नये यासाठी प्रत्येक मंडळांनी शासनाच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करून बाप्पांचा उत्सव साजरा करावा, असे प्रतिपादन पोलीस उपायुक्त विक्रम साळी यांनी सोमवारी पोलीस स्टेशन येथे झालेल्या शांतता समिती तसेच गणेश मंडळांच्या बैठकीत केले. सोमवारी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपायुक्त विक्रम साळी, सहाय्यक पोलीस आयुक्त डुंबरे, पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या शांतता समिती बैठकीदरम्यान गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना शासनाच्या परिपत्रकानुसार सूचना देण्यात आल्या. गणेश आगमनाच्या दिवशी तसेच विसर्जनाच्या वेळी कोणत्याही मिरवणुकीला परवानगी नाही. केवळ चार फूट उंचीचीच गणेश मूर्ती स्थापन करावी. डीजे वाद्यास संपूर्ण बंदी. मंडपस्थळी छोट्या स्पीकरद्वारे आरती, भजन व भक्तिगीते वाजवण्यास परवानगी असेल. विसर्जनासाठी वीस सप्टेंबर ही तारीख निश्चित करण्यात आली असून त्याच दिवशी ठराविक वेळेतच विसर्जन करण्यात यावे. मंडपासाठी विद्युत कनेक्शन थेट तारांवरून न घेता परवानगीने एखाद्याच्या घरून घ्यावी, अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. सहाय्यक पोलीस आयुक्त डुंबरे, पोलीस निरीक्षक काळे यांनी सुद्धा गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. या बैठकीला शांतता समितीचे राजन देशमुख, पत्रकार मंगेश तायडे, माजी जिल्हा परिषद सदस्य विनोद डांगे, ग्रामपंचायत सदस्य किशोर नागापुरे, विजय कापडे, संजय इंगळे, विशाल देशमुख, अमोल व्यवहारे, प्रफुल्ल पोकळे, राजेंद्र तुळे आदी गावकरी मंडळी उपस्थित होती. मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.